मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता पार्थ जो आहे आपला पार्थ त्याचं कार चालवत असतो आणि कार चालवत असताना त्याच्या संग काहीतरी त्याच्या डोक्यात विचार चाललेले असतात लग्नाबद्दल. घरात जे भांडणं चाललेले आहे, काव्याचे जे भांडणं चाललेले असतात, गडबड गोंधळ सगळं त्याच्या डोक्यात चालू असतो. आणि मित्रांनो, त्याचं कारवरचं नियंत्रण सुटतं आणि पार्थचं कारचा जोरदार ऍक्सिडेंट होतो. गाडी एका झाडाला जाऊन आदळते आणि मित्रांनो, या ठिकाणी नेमकं पार्थ जो आहे तो जागेवरती बेशुद्ध होतो. पण तिथं काही लोक मोबाईल घेऊन जे असतात ते कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न येतात. आता घरी नंदिनी फोन उचलते आणि घटनास्थळी ती पळतच जाते. आता पार्थच्या डोक्यातून प्रचंड रक्त वाहिलेलं असतं, त्यामुळे आता त्याला खूप त्रास होत असतो. तर मित्रांनो, आता नेमकं पार्थचा जे आहे ते भयंकर मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि आता नंदिनी त्याला त्या सगळ्यातून वाचवू शकेल का? आता तिने घरी न सांगताच पळत पळत ती तिकडे पळालेली आहे. पण मित्रांनो, आता ती पार्थला कशी वाचवेल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का, मालिका तुम्ही पाहताय का, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.